मागील दोन वर्षांपासून फरार असलेला फसवणुकीच्या गुन्ह्यातील पाहिजे आरोपी अखेर पोलिसांच्या हाती लागलाय. नाशिक पोलिसांच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकानं वाशिम जिल्ह्यातून आरोपीला ताब्यात घेत एक उल्लेखनीय कामगिरी केली आहे. फिर्यादीला नाशिक रोड पोस्ट ऑफिसमध्ये सरकारी नोकरी लावून देण्याचं आमिष दाखवून देवानंद धोंडूजी गायकवाड या आरोपीनं तब्बल आठ लाख रुपयांची फसवणूक केली होती. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपी फरार झाला होता. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उप पोलीस आयुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनच्या प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या पथकानं तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपीच्या ठाव ठिकाणा वाशिम जिल्ह्यात लावलाय. यानंतर पोलीस पथकातील मुख्तार खान पठाण, गुलाब सोनार, अतुल पाटील, चंद्रकांत गवळी आणि मनोज परदेशी यांनी तत्परतेनं कारवाई करत आरोपी देवानंद गायकवाड याला परवा पारवा तालुका मंगळूर मंगरुळपीर जिल्हा वाशिम इथून ताब्यात घेतलंय. प्राथमिक चौकशीत आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याला पुढील तपासासाठी नाशिक रोड पोलीस ठाण्यात सुपूर्द करण्यात आलंय. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे मॅडम तसेच तांत्रिक विश्लेषण विभाग आणि संपूर्ण टीमचे सहकार्य लाभले.